नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या vlogमध्ये. आज आपण बनवणार आहोत दोन मस्त डिशेस. एक म्हणजे दैनंदिन जेवणातली आवडती फरसबीची भाजी आणि दुसरी कुरकुरीत केळ्याची भजी. सर्वात आधी आपण फरसबीची भाजी करून घेऊया. फरसबी छान धुवून बारीक चिरून घेतली. इथे मी फोडणीसाठी कांदा वापरला नाही. कढईमध्ये तेल गरम करून डायरेक्ट टोमॅटोची फोडणी दिली. आता त्यात फरसबी आणि बटाटे टाकून मीठ, लाल तिखट आणि घरचा मसाला घालायचा. शेवटी थोडंसं वाटण घालून हवे तसे पाणी टाकून छान झाकण ठेवून वाफ आणायची. भाजी जास्त कोरडी नकोय आणि अगदी रसदारही नकोय, अगदी परफेक्ट हवी पोळी भाताबरोबर खायला. मला हवी तशी एकदम परफेक्ट भाजी रेडी आहे. आता आपण केळीचे भजी बनवायला घेऊया. सगळ्यात आधी मी इथे बेसन घेतलं आणि बेसनमध्ये थोडं तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाचं पीठ घेतल्यामुळे भजी छान कुरकुरीत होतात. माझी मम्मी जैन कुटुंबामध्ये जेवणाची कामं करायची, सो ती सांगायची की जैन लोक बटाटा खात नाहीत. बटाटाच असं नाही, ते लोक जमिनीतून उगवलेली कुठलीच गोष्ट खात नाहीत. त्यांना भजी खावेसे वाटलं तर ते लोक असे केळ्याचे भजी खातात. मग मम्मी कधीतरी घरी सुद्धा बनवायची भजी आणि आम्ही आवडीने खायची. ही भजी बनवायला मी माझ्या मम्मीकडून शिकले. तर आता पाणी घालून पीठ छान एकजीव करून घेतलं आणि मग त्यात आपले घरचे रोजच्या वापरातले मसाले ॲड केले. आता इथे मी दोन कच्चे केळे घेतले, त्यांना स्वच्छ धुवून त्यांच्यावरची सालं सोलून घेतली. मग त्यांचे काप केले. केळ्याचे काप तुम्हाला हवे तसे करू शकता, गोल किंवा उभे, जाड किंवा पातळ. पण मी इथे आडवे काप केलेत आणि थोडे जाड कापलेत, कारण माझी मम्मी सुद्धा असंच करायची. आणि असे केल्याने भजी खूप टेस्टी पण लागतात. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. आपला तेल मस्तपैकी गरम झालंय. आता आपण एक एक करून भजी तळून घेऊया. खरंच मंडळी, खूप छान लागतात केळ्याचे भजी. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि मला फीडबॅक नक्की द्या.
तर हा आहे आजच्या जेवणाचा साधा आणि सोपा मेन्यू, केळ्याचे भजी आणि Farsbi chi bhaji. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि छानशी कमेंट करा. अशाच आपल्या नवनवीन घरगुती रेसिपीसाठी किंवा चॅनेलवरती नवीन असल्यास माझ्या चॅनलला subscribe करा. आजचा vlog इथेच थांबवूया, तर भेटूया नेक्स्ट vlog.